नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ulhasnagar शहरात पोलिसांनी गुन्हेगारीच्या मुसक्या आवळण्यासाठी निर्णायक पाऊल उचलले आहे. शहरात सोनसाखळी चोरीसह अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये सक्रिय असलेल्या दोघा कुख्यात गुंडांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी गुन्हेगारी जगताला थेट इशारा दिला आहे. ही कारवाई केवळ कायद्याचा बडगा नसून ulhasnagar च्या रस्त्यांवर दहशत माजवणाऱ्या टोळक्यांना गंभीर इशाराच ठरली आहे. आकाश उर्फ बाबू छोटेलाल पारचे आणि तिरबान उर्फ त्रिभुवन चव्हाण अशी मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या सराईत गुंडांची नावे आहेत. या दोघांनी ulhasnagar परिसरात सोनसाखळी चोरीसह अनेक नागरिकांना लक्ष्य करत धुमाकूळ घातला होता. त्यांच्याविरुद्ध विविध पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलीस तपासात या गुंडांचा मागील गुन्हेगारी इतिहास उघडकीस आला. त्यांच्या विरोधात अनेक वेळा कारवाई करण्यात आली असली तरी ते पुन्हा पुन्हा गुन्हेगारीच्या मार्गाकडे वळत होते. त्यामुळे कायद्याचा कठोर बडगा उगारत पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी त्यांच्या विरोधात थेट मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा निर्णय घेतला. ही कारवाई ulhasnagar परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या नेतृत्वात पार पडली. या कारवाईमध्ये विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, पोलीस उपनिरीक्षक बंकटस्वामी दराडे, रामदास मिसाळ, दिलीप चव्हाण, संतोष सांगळे, चंद्रकांत गायकवाड आणि गणेश राठोड यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली.
बरोबर आहे. मागच्या महिन्यामध्ये अ, दोन चेन स्नॅचिंगचे गुन्हे अ, घडले होते विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. त्यामध्ये या दोन आरोपींचा सहभाग जो आहे तो अ, निष्पन्न झाला होता. त्या अनुषंगाने आपण त्यांचं पूर्वाश्रमीचं रेकॉर्ड जे आहे ते चेक केल्यानंतर यामध्ये ते अ, मोक्काच्या केसमध्ये बसत असल्याचं लक्षात आल्याने आपण अ, त्यामध्ये मोक्का अ, लावण्यात आलेला आहे आणि अ, त्याचा तपास जो आहे तो ए सी पी ulhasnagar अ, श्री कोळी करत आहेत.